गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून भीमा परिवाराच्या आघाडीतून सौ प्रियदर्शनी पवन महाडिक यांचं सर्च यांचं नाव चर्चेत. पवन भैया महाडिक यांच्या सामाजिक कामाच्या जोरावर सौ प्रियदर्शनी महाडिक यांचं नाव गटात आघाडीवर. गोपाळपूर जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाल्यामुळे सौ प्रियदर्शनी पवन महाडिक यांची जोरदार मोर्चे बांधणी. आगामी जिल्हा परिषद निवडणूक व पंचायत समिती निवडणुकीचे थोड्या दिवसात बिगुल वाजणार असून यामध्ये प्रामुख्याने पंढरपूर तालुक्यातील पूर्व भागाशी निगडीत असणाऱ्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटाचे आरक्षण हे सर्वसाधारण महिला पडल्यामुळे या गटामध्ये संपूर्ण पंढरपूर तालुक्याचा पूर्व भाग येत असल्यामुळे व या भागामध्ये भीमा परिवाराची ताकद मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या भागाचे युवा नेते पवन भैया महाडिक यांच्या अर्धांगिनी सौ प्रियदर्शनी पवन महाडिक यांचं नाव सर्व महिला वर्गातून पुढे येत असून त्यांनी मंगळवेढ्यातील कैलासवासी दलित मित्र कदम गुरुजी दक्षिण शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब व गरजू कुटुंबांना आधार दिला असून शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांना मोठी मदत केली आहे. त्यांचे पंढरपूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये आंबे चिंचोली हे सासर असून ते पंढरपूर तालुक्याच्या राजकीय पटलावर दखल घेण्याजोगे मोठे प्रस्थ आहेत. महिला वर्गांमध्ये प्रचंड अशी क्रेज त्यांची पाहायला मिळतीये. युवा नेते पवन भैया महाडिक यांनी सुद्धा सोलापूर जिल्हा परिषद व राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक यांच्या माध्यमातून मोठा निधी या भागासाठी आणला आहे. गावाबरोबर इतर गावांचा विकास करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. पंढरपूर तालुक्यातील अनेक गावांशी त्यांची नाळ जोडली गेली असून गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये मोठे काम उभे केले आहे. दलित मित्र कदम गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रमुख सुभाष दादा कदम यांच्या त्या सुकन्या आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये या शिक्षण क्षेत्राचा मोठा दबदबा असून पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यात अनेक चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम या शिक्षण संस्थेने केले आहे. सौ प्रियदर्शनी पवन महाडिक यांना त्यांचे मिस्टर पवन भैया महाडिक यांचीही मोठी मदत या माध्यमातून आतापर्यंत मिळालेली आहे व मिळतही आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.